नमस्कार, मी P S I Pallavi Jadhav, प्रभारी अधिकारी, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष, बीड. बीड जिल्ह्यातील सर्व बालकांना सूचना आहे की कोणीही ओळखीचा व्यक्ती किंवा अनोळखी व्यक्ती तुम्हाला खाण्याचा आमिष दाखवत असेल, फिरायला घेऊन जाण्याचा आमिष दाखवत असेल, शॉपिंग करण्याचा आमिष दाखवत असेल, तरीही अशा व्यक्तीसोबत जायचं नाही. कोणी तुम्हाला आमिष दाखवते तर समजून घ्यायचंय की या व्यक्तीचा त्या पाठीमागे काहीतरी वाईट उद्देश आहे. हा व्यक्ती तुम्हाला पळवून घेऊन जाऊन तुम्हाला कुठंतरी बालकामगार म्हणून कामाला लावू शकतो, कुठंतरी तुमचं अ, अवयव विक्रीसाठी तुमची विक्री करू शकतो किंवा तुम्हाला वेश्या व्यवसायामध्ये टाकू शकतो, तुमचं लैंगिक शोषण होऊ शकतं. त्यामुळे कोणत्याही ओळखीच्या किंवा अनोळखी व्यक्तीच्या आमिषाला बळी पडायचं नाहीये. आणि ज्या काही शाळकरी मुली आहे किंवा कॉलेजच्या मुली आहे अठरा वर्षाखालील, तर त्यांनी कोणत्याही व्यक्तीच्या खोट्या प्रेमाच्या आमिषाला बळी पडायचं नाही. हा व्यक्ती तुम्हाला पळून घेऊन जाऊन तुमच्यावर अत्याचार करू शकतो किंवा तुम्हाला वेश्या व्यवसायात टाकू शकतो किंवा तुम्हाला तुमची विक्रीही करू शकतो. तरी बीड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना व बालकांना सूचना आहे की त्यांना कुठे बालकामगार दिसून आला किंवा एखाद्या बालकाचं अपहरण होताना दिसून आलं किंवा अ, कुठं एखाद्या मुलीचा बालविवाह होत असेल, त्यासाठी तुम्ही अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष किंवा पोलीस नियंत्रण कक्षाला कॉल करू शकता. तसेच डायल एकशे बारा किंवा बीड पोलीस क्यू आर कोडवरती संपर्क करून तक्रार करू शकता. तसेच बालकांसाठी चाइल्ड हेल्पलाईन नंबर दहा अठ्ठ्याण्णव यावरती कॉल करून तुम्ही तक्रार करू शकता. Thank you. Jai Hind.